मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज मोठा राडा पाहायला मिळणार. नुसता मोठा राडा नाही तर फिजिकल राडा होणार आहे. जानवी किल्लेकर आणि आर्या जाधव या एकमेकांसमोर उभ्या ठाकणार आहेत आणि मोठा फिजिकल व्हायलन्स होणार आहे. बघा, आर्या जाधव ही काल निके तांबोळीवर बरसली होती, त्यानंतर अरबाजवर बरसली होती, यामध्ये मध्ये ती वैभवला पण खडेबोल सुनावत होती आणि आज नंबर आहे तो म्हणजे जानवी किल्लेकरचा. हीच जानवी किल्लेकर निकी आणि यांच्या ग्रुपचा एक पार्ट आहे. बघा, इथे आहे ना आर्या कालचंच भांडण आज कॅरी फॉरवर्ड करताना दिसणार आहे. इथे मात्र जानवी आर्याला चिडवताना दिसते की तू नॉमिनेशनच्या वेळी आमच्याकडे अशी तडफड तडफड करत आली होती, मला सेव्ह करा, मला सेव्ह करा. तर हेच कुठेतरी आर्याला इथे खटकताना दिसते. त्यामुळे आर्या बरेचसे शाब्दिक वार तिच्यावर करते, म्हणजे फालतू वगैरे बरेचसे असे शब्द ते बोलताना दिसते. यावर जानवी भडकलेले आहे आणि जानवी तिला धमकी देते की आर्या तू बिग बॉसच्या घरामध्ये पुढे कशी राहते हे मीच बघते. आता याच्यावरती आर्याला भरपूर राग येतो आणि दोघीही एकमेकांसमोर उभ्या टाकतात. इथे मात्र असं दिसतं ना की जानवीने पहिल्यांदा आर्याच्या हातावरती मारले आहे, नंतर मात्र आर्या एकदम गरम होते आणि थेट जानवीच्या कानशिळ्यात मारते आणि हा जो काही फिजिकल राडा झाला यावेळी सगळे घरवाले आहेत ना ते धावत येतात. त्यामुळे इथे काहीतरी मोठं घडलेलं आहे हे इथे दिसतंय. तर मित्रांनो, काल ज्या पद्धतीने आर्या निकी आणि त्यानंतर अरबाज आणि वैभववर बरसली होती ना, तर आज जानवीचा नंबर होताच आणि ते आज घडलेलं आहे. आणि जानवीने सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये आपण आहोत याचं अस्तित्व दाखवलेलं आहे. आता या राडेनंतर आहे ना जानवीचं एक वेगळं रूप आपल्याला पुढे बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळू शकतं. मित्रांनो, हा बिग बॉसचा गेम आहे. कालपर्यंत या सख्या मैत्रिणी आहे ना एकत्र येऊन आपण नॉमिनेशनमध्ये कसं सेफ व्हायचं याची चर्चा, याचे प्लॅन करत होते आणि हेच नॉमिनेशन आज दोघांच्या मुळावर उठलेलं आहे. हाच खरा बिग बॉसचा गेम आहे. तर मित्रांनो, आज मोठ्या प्रमाणात फिजिकल व्हायलन्स पाहायला मिळणार आहे. आता याच्यामध्ये कोण बरोबर कोण चूक हे आपल्याला आजच्या एपिसोडमध्येच कळणार आहे. पण या भांडणामध्ये तुमचा सपोर्ट कोणाला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट आणि रिव्ह्यूसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.